म्हणजे उद्याला आदिवासी महिला सक्षमीकरण सबलीकरण या नावाने नवीन एक कार्यक्रम त्यांनी आयोजित केले आणि या कार्यक्रमाला विरोध निषेध करण्याच्या दृष्टीने आज ही पत्रकार परिषद इथे घेण्यात येत आहे. सतरा ऑगस्ट सतरा जानेवारी एक ऑगस्ट दोन हजार सतराला महाराष्ट्र शासनाच्या आदिवासी विकास विभागाने एक शासन परिपत्रक काढलं आणि त्यामध्ये जागतिक आदिवासी दिवस ग्रामीण पातळीपासून तर जिल्ह्याच्या पातळीपर्यंत कसा साजरा करण्यात यावा आणि त्याचबरोबर त्यांच्या समित्या कशा राहाव्या आणि त्याला जो आर्थिक जो पुरवठा करण्यात येईल तो कशा पद्धतीने करण्यात येईल हा एक ऑगस्ट दोन हजार सतरामध्ये त्यांनी डिक्लेअर केलं. आजपर्यंत शासनाला कुठल्याही प्रकारचा आदिवासी दिवस साजरा करताना अडथळा येत नव्हता, परंतु यावर्षी काय अडथळा आला आणि कोणती त्यांच्या डोक्यामध्ये नवीन संकल्पना आली की आदिवासी दिवस साजरा न करता आदिवासी महिला सबलीकरण हा कार्यक्रम घेत आहे आणि यामुळे आदिवासी समाजामध्ये एक नाराजीचा सूर उमटलेला आहे. काल नागपूरच्या ए टी सी मॅडमनी सगळ्या सामाजिक संघटनांची बैठक बोलवली आणि त्या बैठकीमध्ये विविध सामाजिक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी नाराजी व्यक्त केली आणि एक प्रकारचे त्यांना बहिष्कार टाकण्याची भाषा त्या ठिकाणी सामाजिक संघटनांनी व्यक्त केली. महत्त्वाचा मुद्दा हा आहे की आदिवासी दिवस हा मोठ्या आदिवासी दिवस हा मोठ्या संघर्षाने आणि आमच्या आदिवासी संस्कृतीचं जपन व्हावं, आदिवासी माणसाला न्याय मिळावा, आदिवासी सक्षम व्हावा या सगळ्या दृष्टीने आदिवासी दिवस मानवल्या जाते, साजरा केला जातात आणि पूर्ण भारतात, फक्त महाराष्ट्रातच नाही तर महाराष्ट्रामध्ये या वर्षीला दोन हजार पंचवीसला असा कोणता लख प्रकाश या शासनाच्या डोक्यात पडला आणि त्यांनी महिला सबलीकरणच्या नावाखाली आदिवासी दिवस साजरा करत नाही. महत्त्वाचा मुद्दा की दोन हजार तेवीस दोन हजार चोवीसला ह्या दोन्ही वर्षी राज्यस्तरावरचा कार्यक्रम नागपूर येथे सुरेश भट या सभागृहात, वसंतराव देशमुख या सभागृहामध्ये दोन वर्षे त्यांनी सतत घेतला. राज्याचे विविध मंत्री आणि मोठमोठे नेते पुढारी सुद्धा त्या ठिकाणी त्यांनी बोलावले आणि या वर्षीला त्यांनी जो कार्यक्रम घेतला महिला सबलीकरण या खाली, आणि यामध्ये त्यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री नामदार फडणवीस साहेब, नामदार नितीनजी गडकरी साहेब, चंद्रशेखर बावनकुळे साहेब नामदार आणि विविध पक्षाचे आमदार आणि खासदारांना त्यांना निमंत्रित केलं. आणि ही जी पत्रिका मध्ये प्रामुख्याने आदिवासी विकास मंत्री माननीय डॉक्टर अशोकराव उईके जे स्वतः आदिवासी आहेत, जे स्वतः आदिवासी आहेत आणि त्यांनी सुद्धा आदिवासी जागतिक आदिवासी दिवसाचा कार्यक्रम न घेण्याची एक प्रकारचे त्यांनी नकाराची जी भूमिका घेतली, यामागे काय षडयंत्र आहे आणि या षडयंत्राला काही लोकांनी बळी पडून जो काही आता त्यांनी निर्णय घेतलेला आहे की आदि आदिवासी महिला सबलीकरणाचा, आदिवासी महिला सबलीकरणाला आमचा कुठलाही विरोध नाही, कुठल्या प्रकारचा विरोध नाही, त्यांनी करायला पाहिजे, कारण आमच्या आदिवासी महिला सक्षम होईल. परंतु त्यांनी हा दिवस का निवडला? महत्त्वाचं आमचं म्हणणं आहे की नऊ ऑगस्ट जो जागतिक आदिवासी दिवस आहे, ज्याला पूर्ण जगामध्ये या नऊ तारखेला आदिवासी जागतिक आदिवासी दिवस मानव साजरा केला जातो, त्याच दिवशी त्यांनी महिला सबलीकरणाचा दिवस का साजरा करत आहे हा एक मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. आणि म्हणून एक ऑगस्टला ज्या काय त्यांनी सूचना केल्या होत्या एक ऑगस्ट दोन हजार सतराला, त्याच्याप्रमाणे कार्यक्रम न घेता त्यांनी सात ऑगस्ट दोन हजार पंचवीसला एक नवीन जी आर काढला आणि त्या जी आरच्या माध्यमाने आदिवासी महिला सबलीकरण कशा कशा पद्धतीने त्यांनी त्याचा फायदा त्या महिलांना देण्यात देण्यात येईल या संदर्भामध्ये त्यांनी सूचना केलेल्या आहेत. आमचं म्हणणं हे आहे की आदिवासी दिवस जो आहे हा दिवस आदिवासी महिला मानू मानतात, आदिवासी विद्यार्थी मानतात, जनसामान्य आदिवासी फार मोठ्या प्रमाणामध्ये हा दिवस प्रत्येक गावागावात, शहरा शहरात मिरवणुकी काढून, त्यांचे डॅन्स करून, वेगवेगळ्या स्पर्धा घेऊन, समाज प्रबोधन करून अशा वेगवेगळ्या पद्धतीने हा आदिवासी दिवस आदिवासी समाज साजरा करतो. आणि आदिवासी समाजाला हा दिवस साजरा न करता आदिवासी महिला सबलीकरणाच्या या नावाखाली आमच्यावर जे एक एक वेगळ्या प्रकारचं दडपण या शासनाने टाकलेलं आहे. आणि याचा निषेध म्हणून काल जेव्हा मिटिंग झाली त्या मिटिंगमध्ये आम्ही स्पष्ट सांगितलं की बा आम्ही तिथे सहभाग होणार नाही. आम्हाला समजवण्याचा फार फार प्रयत्न अधिकारी लोकांनी केला का बा आपलाच कार्यक्रम आहे, तुमच्याच महिला सक्षम होणार आहे. आम्ही त्यांना एकच सांगितलं की आमच्या महिला सक्षम होणार आहे, पण तुम्ही आजच्या दिवस काय निवडला? तुम्ही दहा ऑगस्ट घ्यायला पाहिजे होता, तुम्ही सात ऑगस्ट घ्यायला पाहिजे होता, तुम्ही नऊ ऑगस्ट घ्यायला पाहिजे होता. पण ज्या दिवशी संपूर्ण जगामध्ये आदिवासी दिवस मानवला साजरा केला जातो तो दिवस आपण का घेत आहात? याविषयी काल मंत्री महोदयासोबत चर्चा करण्यासाठी जेव्हा फोन केला तर मंत्री महोदय सुद्धा फोन उचलायला तयार नाही. शेवटी त्यांना मी लावला होता फोन, शेवटी त्यांना मला निषेधाचं पत्र सुद्धा त्यांना पाठवावं लागलं का आम्ही बा तुमचा निषेध करतो आहे म्हणून. म्हणजे आदिवासी समाजाला हे शासन नष्ट करण्याचा प्रयत्न करत आहे का? त्यांना आरक्षण न मिळावं म्हणून आजपर्यंत अनेक कुलपत्या हे शासन करीत आहे. पुन्हा आम्ही एकत्र येऊन आदिवासी दिवस साजरा करतो आहे, याच्यावर त्यांनी जो अडथळा निर्माण केला आणि उद्याच्या सुरेश भट येथे जो त्यांनी कार्यक्रम आयोजित केलेला आहे त्या कार्यक्रमाला आदिवासी विभागाचा आम्ही निषेध करतो आहे. माझ्यासोबत बसलेले आहेत तोप या संघटनेचे आदिवासी अधिकारी संघटनेचे एंजल कुमरे साहेब आहेत, गोंडवाना गणतंत्र पार्टीचे दिनेश सिडाम आहेत, हलबा हलबी समाज संघटनेचे गावराने साहेब आहेत, सयाम साहेब आहेत आणि कास्ट्रेट महासंघाचे गाडे साहेब आहेत आणि इकडे वेगवेगळे आमच्या संघटनेचे पदाधिकारी सदस्य मागे बसलेले आहेत. आणि याकरता कारण कालच मी प्रत्येक वृत्तपत्रामध्ये जे काही बातमी टाकली होती ती बातमी काही तो कुठं लागली नाही आमची, आणि न लागल्यामुळे आम आज आम्हाला हे पत्रकार परिषद घ्यावं लागली की आमचा कुठंतरी रोष समाज माध्यमाच्या द्वारे या शासनापर्यंत गेला पाहिजे आणि त्यांना आमची भावना समजली पाहिजे की आदिवासी समाज आपल्यावर नाराज आहे. आणि म्हणून ही आजची आम्ही ही पत्रकार परिषद आम्ही इथे आयोजित केलेली आहे. बोला
उके साहेब, एक प्रश्न होता.
बोला.
तो मेळावा आदिवासी महिलांचाच आहे ना पण?
हो यो
तर मग त्या- त्याला मेळाव्याला तुमचा विरोध?
हॅलो, मेळाव्याला आमचा बिलकुल विरोध नाही, परंतु ज्या वीरांगना राणी दुर्गावती महिला सबलीकरण नावाने जे सुरू केलेलं आहे, राणी दुर्गावती महान ने महान योद्धा होती आम्हाला मान्यच आहे, परंतु राणी दुर्गावतीचा जन्मतारीख नाही पाच ऑक्टोबर आहे आणि मृत्यू दिवस पण सव्वीस जून आहे. राणी दुर्गावतीचा काही संबंध नाही. आणि त्या कार्यक्रमात जर आम्हाला आदिवासी जागतिक आदिवासी दिवसाचा उल्लेख केला असता आम्हाला आनंदच झाला असता.
ते जागतिक आदिवासी दिनानिमित्त असा जर उल्लेख असता.
हा, आमचं काही म्हणणंच नव्हतं ना, परंतु जागतिक आदिवासी दिवसाचा कुठेही उल्लेख न करताना केवळ योजना लादण्यासाठी म्हणून याचा वापर करणं ह्या याला आमचा विरोध आहे.
पॉम्पलेट पॉम्पलेट दाखवा.
दुसरी एक मिनिट, दुसरी गोष्ट अशी की आपल्या या राज्यातल्या महिलांनी म्हणजे आपल्या लाडक्या बहिणींनी या सरकारला सत्तेत बसवलं.
साहेब, हे त्यांनी पान
उद्या रक्षाबंधन आहे साहेब, रक्षणा रक्षाबंधना सुद्धा आठवण आमच्या मंत्री महोदयांना नसावं किंवा सरकारला नसावं, किती मोठं दुर्दैव आहे. त्यातल्या त्यात नऊ ऑगस्ट हा दिवस क्रांती दिवस आहे. ज्या महात्मा गांधींनी आपले पंडित जवाहरलाल नेहरू जी असतील किंवा इतर जे काही नेते होते त्या काळचे, एकोणीसशे बेचाळला बेचाळीसला क्विट इंडिया किंवा भारत छोडो आंदोलन सुरुवात के सुरुवात केलं आणि त्याच्यामुळे आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळालं आणि त्या क्रांती दिनाची सुद्धा आठवण आमच्या आमच्या नेत्यांना नसावं हे मोठं दुर्दैव आहे. दुसरी गोष्ट काय, आमच्या राज्यातलं देशातलंच नाही आहे आदिवासी दिवस, हा आदिवासी दिवस जागतिक स्तरावरचा युनोने डिक्लेअर केलेला दिवस आहे आणि अशा प्रकारच्या या महान दिवसाचं औचित्य साधून योजना सुरू केली, आमचं काही म्हणणंच नाही आहे. तसं आमचा आमचं चांगला दिवस गोष्ट आहे, परंतु दिवस तो निवडला तो दिवस दिवसाचा इथं उल्लेख करू नये हे आमचं दुर्दैव आहे, त्याचा आमचा विरोध आहे मित्रांनो.
बरं, उद्याच्या उद्याच्या कार्यक्रमात मग काही रोष व्यक्त होईल का तुमचा?
आमचं होईल, नक्कीच होईल.
काय होता?
आम्ही बघू आता विचार करू रात्री काय करायचं. पण प्रश्न असा पडतो की आम्ही तर आमच्या नेत्यांना निषेध करू पहिल्यांदा, कारण त्यांनी आदिवासी दिवसाचा औचित्य साधून कार्यक्रम करतायत, पण आदिवासी दिनाचा उल्लेख नसावा. हे बघा आमच्या पत्रिका सगळीकडे आहे.
त्या पॉम्पलेटमध्ये आहे, त्याच्यात उल्लेखच नाही.
हे पत्रिकेमध्ये कुठेच उल्लेख नाही साहेब,
जागतिक आदिवासी दिनाचा उल्लेख बघायला असायला पाहिजे होता. त्यानिमित्त कार्यक्रम.
कुठेच उल्लेख ना. आता कार्यक्रम पत्रिका आलेली आहे आपल्या, आपण प्लीज बघून घ्या, त्यात आदिवासी दिनाचा उल्लेखच नाही आहे.
वाटून दे बरं
ठीक आहे,
काय काय तुम्ही कार्यक्रम स्थळाच्या परिसरामध्ये जाऊन सुद्धा निषेध नोंदवणार आहात का?
नक्कीच आम्ही नक्कीच निषेध नोंदवणार. पण आमचा अपमान आहे साहेब आदिवासींचा, आमच्याच केवळ नागपूरच्या आदिवासींचा नाही आहे, अख्ख्या जगातल्या आदिवासींचा अपमान आहे.
जा.
उके साहेब, उके साहेबच आदिवासींचा प्रतिनिधित्व करत आहेत आणि ही घटना आता समोर येत आहे, तर तुम्ही काय सांगितलं की चुकीच्या हातामध्ये नेतृत्व गेलं की काय?
हो बरोबर. हो, आमचं तुम्ही जे म्हणत आहे की नाही, तुमच्या म्हणण्याला माझ्या याच्यासाठी दुजोरा आहे की आजपर्यंत आमचा जो अनुभव आलेला आहे आदिवासी विकास मंत्री म्हणून असताना, आदिवासी समाजाचा माणूस असताना ज्या प्रकारे त्यांनी वेळोवेळी आम्हाला वेगवेगळ्या तारीख तारखा दिल्या, त्या तारखाप्रमाणे आजपर्यंत त्यांनी कुठलंही काम केलेलं नाही आदिवासी विकास मंत्र्यांनी. आणि आम्हाला असं वाटतं की आदिवासी विकास मंत्र्यांनी खरं जो उद्याचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे त्या कार्यक्रमात त्यांनी प परवानगी द्यायला नको होती. आम्हा आमच्या माहितीप्रमाणे असं कळलं आहे की कुठेतरी वेगळ्या ज्या संघटना आहेत, काही वेगळ्या संघटना आहेत त्या आदिवासीला हिंदू म्हणणारे किंवा आदिवासी नाही म्हणणारे, असे ज्या काही संघटना आहेत त्या संघटनेच्या कुठंतरी दडपण त्यांच्यावर असल्यामुळे असं म्हणा की आजपर्यंत त्यांनी आदिवासी विकास मंत्र्यांनी कुठल्याही प्रकारचा न्याय, नागपूरचं साधारण उदाहरण घ्यायला गेलो तर आमचं संग्रहालयाला चार वेळा तारखा दिला पण त्यांचं अजूनही उद्घाटन झालं नाही. म्हणजे आदिवासी मंत्री हा सक्षम आहे की नाही हाच आज का आता आम्हाला प्रश्न निर्माण झालेला आहे.
ते तुम्ही जे पत्र निषेधाचं पत्र याला पाठवलं असेल ते रिप्लाय आला का?
नाही
साहेब, हे जे निमंत्रण पत्रिका काल माझ्या हाती रात्री आठ वाजता आली, त्याच्यामध्ये रात्री आठ वाजता सगळं पाठवले,
नाही, ते आदिवासी काही रिप्लाय आला का त्याचा?
नाही रिप्लाय नाही आला.
तुम्ही कशा प्रकारे निषेध करणार हे सांगा.
आम्ही अगोदर ते इथे जे काही उद्या सकाळी त्यांचे लोक आलेले आहेत तिथे मंत्रीगण किंवा आयुक्त वगैरे, त्यांची आज सायंकाळी किंवा उद्या सकाळी भेट घेऊन आम्ही तो एक निषेध तिथे करणार आहोत त्यांच्यासमोर. ऑलरेडी आमचे पत्र निषेधाचे त्यांच्याकडे गेलेले आहे, ऑलरेडी गेलेले आहेत सगळीकडे, परंतु उद्या पुन्हा प्रत्यक्ष भेट घेऊन आम्ही आमचा त्यांना निषेध नोंदवणार आहोत. आम्हाला हे माहीत आहे की पोलीस फोर्स उद्या मोठा फार मोठ्या प्रमाणात तिथे राहील, आमची डाळ काही शिजू देणार नाही ते, आम्हाला अरेस्टसुद्धा करेल ते उद्या, पण आम्ही उद्या तिथे आमच्या प्रयत्नाने आमच्या परीने कसा निषेध करायचा ते आम्ही रात्री ठरवू आणि तो निषेध आम्ही नक्की करू उद्या.
बरं उके साहेब, एकच सांगा की याच्या मागचं काय कारण असेल? म्हणजे आदिवासी दिवस साजरा न करण्याच्या मागचं सरकारची काय धोरण असेल, काय वाटतं
याचं धोरण सरकार सांगू शकेल.
तुम्हाला, काय वाटतं?
आम्हाला असं वाटतं की आदिवासीचा विकास होऊ नये, आदिवासी एकत्र येऊ नये, आदिवासी संस्कृती कोणी करू नये, आदिवासी संस्कृती कोणी वागू नये, आदिवासी संस्कृती कसा कसा लोप करता येईल, याच्या मागं ते एक षडयंत्र असू शकते. कारण आम्ही म्हणतो ना आमची संस्कृती वेगळी आहे.
बरं, मागच्या वर्षी जो साजरा झाला कार्यक्रम, त्याच्यामध्ये पत्रिका जी निमंत्रण पत्रिका छापली होती त्याच्यामध्ये होता का उल्लेख?
हां हा होतं ना.
कॉपी दिली ना आपल्याला?
नाही ते यामध्ये मी
नाही, मागच्या वर्षी
नाही माग
स्वतः मी स्वतः तिथे चीफ गेस्ट म्हणून होतो मी.
मागचीच कॉपी होती ना आपल्याकडे.
हां
पण ह्या तो कार्यक्रम होण्याच्या पूर्वी तुमची बैठक वगैरे झाली होती म्हणून प्रशासनाची मागच्या वर्षी,
मी कुठली मागच्या मागच्या वर्षी बैठका झाल्या होत्या ना, यावर्षी बैठका झाल्या.
यावर्षी काहीच नाही.
काल रात्री जेव्हा माझ्या हातामध्ये जे हे पत्रक आलं त्याच्यानंतर मला फोन आला, तर मी त्यांना सांगितलं की बा तुम्ही आदिवासीची अस्मिता नष्ट करण्याच्या मागं लागलेले आहे आणि म्हणून मी काही येणार नाही. आणि काही आदिवासी संघटना तिथे गेल्या होत्या, त्यांनी स्पष्ट विरोध केला तिथे. आणि आज दुपारी दोन वाजता सुद्धा आज दुपारी दोन वाजता सुद्धा ए टी सी ऑफिसला त्यांनी ही बैठक लावली होती. आता किती संघटना मी गेलो नाही, कारण मी डायरेक्टली सांगितलं का मी येणार नाही. ऑल इंडिया आदिवासी एम्प्लॉय फेडरेशनचा नाही काही संघटनेचा याला आमचा विरोध आहे, आम्ही निषेध करतो आणि आम्ही बहिष्कार टाकणार आहोत. ए टी सी मॅडमसोबत सुद्धा मी बोललो आहे, डी सी साहेबांसोबत बोललो आहे, अनेक लोकांसोबत यावर चर्चा केली मी.
या कुठल्या या प्रकारामुळे येणाऱ्या स्थानिक निवडणुकीमध्ये आदिवासी समाज सरसकट स्पष्टपणे भाजपचा विरोध करणार.
समाजाने विरोध करावा ही आमची भूमिका आहे आणि आम्ही त्या प्रकारचा प्रचार करू. आता त्या प्रकारचा आम्ही नक्की प्रचार करू आणि त्यांना दाखवूनही देऊ आम्ही की आदिवासीची तुम्ही अस्मिता कशी धुळीस मिळवत आहे आणि म्हणून तुमच्या विरोधामध्ये आम्ही काम करत आहोत. ठीक आहे, धन्यवाद.
उल्लेख.